लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील मौजे आजनसोंडा या गावातील काही नागरिक लातूर जिल्हा परिषद येथे आमरण उपोषणास बसले आहेत. मौजे आजनसोंडा या गावामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर नियमानुसार कारवाई करण्याची मागणी या उपोषणकर्त्यांची आहे. एकंदरीत या गावामध्ये कागद कागदपत्रावर कामे दाखवून बोगस बिले बनवून शासनाची फसवणूक केली आहे, तसेच गावकऱ्यांची फसवणूक देखील केल्याचा आरोप या उपोषणकर्त्याचा आहे. यामध्ये श्री सुरेश बंडू कांबळे, पंढरी संग्राम हादवे आणि तुकाराम सोपान कोरके या तीन नागरिकांनी गावातील झालेल्या अ, बोगस कामांचा तसेच कागदावर अ, कामं दाखवून उचलले गे उचलले गेलेल्या बिलांचा अ, चौकशी करून ज्यांनी ही अफरातफर केलेली आहे आणि नि- निधी हडप केलेला आहे त्या संबंधित व्यक्तींवरती गुन्हा दाखल करून नियमानुसार कारवाई करण्याची मागणीसाठी आज दोन दिवसापासून या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या तालुक्यातील बी डी ओकडून चौकशी झाली असून त्यामध्ये जो अहवाल सादर करण्यात आला आहे त्यावर देखील या उपोषणकर्त्यांचा आक्षेप आहे. रेणापूर तालुक्याचे जे बी डी ओ आहेत श्री जाधव यांनी देखील या सं संबंधित प्रकरणात चौकशी करून या ठिकाणी अहवाल सादर केलेला आहे, परंतु त्या अहवालावर या उपोषणकर्त्यांचा आक्षेप आहे. त्यांनी अ, ज्यांनी हा सर्व प्रकार केला आहे त्यांच्याच बाजून बाजूने अहवाल दिला असल्याचा देखील त्यांचा या ठिकाणी आरोप आहे. पाहूयात या उपोषणकर्त्याची मागणी मान्य करून या यामध्ये पारदर्शकपणे तपास होऊन संबंधित व्यक्तीवर दोष सिद्ध होतो का आणि त्यांच्यावर नियमानुसार कारवाई होते का. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, लातूर.
अ, आम्ही उपोषण करते. मी पंढरी संग्राम हादवे व माझा साथीदार सुरेश कांबळे आणि तिसरा साथीदार अ, तुकाराम कोरके. आम्ही मौजे आजनसोंडा बुद्रुक येथील रहिवासी असून आम्ही चाकूर तालुक्यातील ग्रामपंचायत आजनसोंडा बुद्रुक येथील मनरेगा तेवीस चोवीसच्या भ्रष्टाचाराविषयी उपोषणास आज दुसरा दिवस आहे बसलेला आहे. तरी आमच्या खालीलप्रमाणे मागण्या आहेत. तर पहिली मागणी अशी आहे की अ, सिंचन विहिरी, शेततळे, गायगोटे हे कुठलेच कामे न करता त्यांचे चुकीचे म्हणजे बोगस estimate बनवून त्यांना लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला, याचीही चौकशी करण्यात यावी. तसेच ज्या एका अ, शिवरस्त्याच्या मध्ये शिवरस्त्यामध्ये तर कुठे एकही कुंभरमाचा खडा न टाकता वीस वीस लाख रुपये त्यांना देण्यात आले ग्रामपंचायतीला, त्यामुळे त्यांचीही चौकशी करण्यात यावी. अशा पद्धतीने भ्रष्टाचार झालेला आहे. तरी माननीय मुख्य मुख्याधिकारी साहेबांनी सखोल चौकशी करून गट अ दर्जाच्या अधिकाऱ्याकडून फेर चौकशी करण्यात यावी ही विनंती.
उपोषण करते मी सुरेश बंडू कांबळे, राहणार अजून बुद्रुक, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी. अं, तर गेल्या गेल्या आपल्या जानेवारीपासून आजनसोंडा बुद्रुक या गावामध्ये दोन पॉईंट तीस लाखाचे गायगोटे एकाच व्यक्तीच्या नावावर, अं, आपलं एकाच एकाच कुटुंबातील व्यक्तीच्या नावावर चार चार गायगोटे बोगस देण्यात आले. पण त्या, त्या ठिकाणी तेरा ते अठरा जनावरं लागतात एका गायगोट्यासाठी, पण तसे कुठल्याच आढळलं नाही. त्यांच्याकडे साधं कोंबडीचं पिल्लू सुद्धा नाही त्यांच्या घरी अशा, आणि त्यांच्या नावावर घराचा आट नाही, कुठलंच कागदपत्र नाही, जमीन नाही, अशा लोकांना गायगोटे मंजूर केला, बोगस गायगोटे अडीच अडीच लाखाचे. नाही नाही जर ह्या ठिकाणी जर कोण अधिकाऱ्यावर अधिकाऱ्यांनी जर अधिकारी जर निलंबित नाही झाले तर ह्याच्या पुढील सुद्धा आम्ही उपोषणाचा इशारा आणखी देऊ विभागीय कार्यालयात. त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही झाली पाहिजे.
उपोषण करता मी तुकाराम सोपान कोरके, राहणार अजून सोंडा बुद्रुक, तालुका चाकूर, जिल्हा लातूर इथला रहिवासी असून हे सगळे बोगस प्रकरण आहे. त्यांचे बिल उचलून खाली शेततळ्याचे, विहिरीचे, गायगोट्याचे, शिवरस्त्याचे सगळे बोगस उचलून खाल्ले, त्याच्यामुळे उपोषण उपोषणाला बसला.